आपण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याया विरुद्ध जागृत चोपड्यात पंतप्रधान पत आत्मनिर्भर निधी योजना अंतर्गत लोककल्याण कल्याण मिळावा चोपडा नगर परिषदेचे पंत परिषदेचे अंतर्गत पंतप्रधान पत आत्मनिर्भर निधी योजना अंतर्गत नगर परिषदेच्या जुन्या बिल्डिंग मध्ये लोककल्याण मेळावा घेण्यात आला या मेळाव्याला चोपडा शहरातील फेरीवाले लहान मोठे व्यवसाय करणाऱ्या नागरिकांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी पंतप्रधान पत विक्रेता आत्मनिर्भर निधी योजनेच्या माध्यमातून व्यवसाय करण्यासाठी दहा हजारांपासून पाच पास लाखांपर्यंत बँकेच्या माध्यमातून कर्ज दिलं जातं या निधीचा लाभ घेण्यासाठी या मेळाव्या मोठ्या संख्येने महिला व पुरुष बचत गटाचे सदस्य पदाधिकारी उपस्थित होते या वि शहरातील बँकेचे प्रतिनिधी यांनी स्टॉल लावलेला होता त्यांनी या योजनेचा लाभ कशा पद्धतीनं घ्यावा या संदर्भात मार्गदर्शन केले या कार्यक्रमाला उपमुख्य कार्यकारी अधिकारी संजय मिसाळ अनिल गायकवाड व्यवस्थापक पा गणेश पाठक यांच्यासह सी एल सी सेंटरचे कर्मचारी उपस्थित होते कोपडा नगर परिषद राष्ट्रीय नागरी उपजनगा अभियान आज केंद्र सरकारने सेवापन करून घोषित केलेलं आहे राज्य सरकारने तो पंधरा सप्टेंबर दोन या कालावधीत शहरातील जे लाभार्थी आहेत जे वंचित गरीब लाभार्थी आहेत त्यांना लाभ द्यायचे आहेत त्याप्रमाणे नगरपालिकेचे स्वच्छता आरोग्य पाणीपुरवठा किंवा इतर सेवा असतील त्यांचा लाभ व्यवस्थित द्यायचा आहे आणि त्यासाठी अवेअरनेस म्हणून आज आपण पी एम सोनेरी पंतप्रधान आत्मनिर्भर योजनेअंतर्गत शहरात जे फेरी फेरीवाले या फेरीवाल्यांना खर्चपूर्ण करायचं आहे संदर्भात शहराच्या ज्या बँकेत राष्ट्रीयकृत बँका या सर्व बँकांना आपण बोलवतो या बँकेचे प्रतिनिधी आणि मॅनेजर साहेब हे सगळे आले होते आणि शहरामध्ये जवळपास अकराशे लाभार्थ्यांना आपण पी एम सुनावणी लाभलेला आहे कोरोना काळात ज्यांचे व्यवसाय बुडाले ज्यांना कामधंद नव्हता किंवा ज्यांना रोजगार नव्हता त्या लोकांसाठी शासनाने पी एम सुनावणी योजना केंद्र सरकारने घोषित केली होती ले था ले था तर त्याच्या अंतर्गत शहरातल्या जवळपास अकराशे लाभार्थ्यांना दहा हजार रुपयांचा लाभ मिळालेला आहे कर्ज म्हणून त्या कर्जाची फेड झाल्यानंतर पुन्हा आता टू पॉईंट झिरोमध्ये त्यांना दहा नंतर पंचवीस रुपये मिळणार आहे आणि ज्यांचे पंचवीस हजार भेटले त्यांना पन्नास रुपये मिळणार आहे तर या मिळणाऱ्या पैशांचा उपयोग जे पथलीकृत आहेत स्ट्रीट वेंडर आहे त्या स्ट्रीट वेंडर लोकांनी त्या व्यवसायासाठी करायचं आहे ते गटाने ज्या ज्या छोट्या उत्पत्ती वस्तू करतात त्यांनी त्या वस्तू करण्यासाठी करायचं आहे तर शहरामध्ये आज आपण आज रोजी जवळपास सहा ते सातशे लाभार्थी आपल्या नगरपालिकेत येऊन गेले आणि एक अवेअरनेस कॅम्प आपण घेतला आणि या सेवा पण दरवाज सुरू होणार याच्या कालावधी या कालावधी जे लाभार्थी आपल्या नगरपालिकेत या सेल्स सेंटरला भेट देतील छोट्या नगरपालिकेअंतर्गत शहर उपजीवित तयार झालं आहे आणि तिथं व्यवस्थापक म्हणून जी कामं करतात किंवा सहाय्यक व्यवस्थापक काम करतात सी आर पी काम करतात शहरातील लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी जी डॉक्युमेंट असतील डॉक्युमेंटची कागदपत्रांची पूर्तता करणारी आणि आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जळगाव येईल जेवढ्या नगरपालिका आहे त्या नगरपालिकेमध्ये कॉमर्स सर्विस सेंटर म्हणून जी आपल्याला मान्यता मिळाली त्या कॉमर्स सर्व्हिस सेंटरचंही आज उद्घाटन झालेलं आहे आणि हे सर्व माजी मुख्यगरी गावमध्ये साहेब यांच्या प्रेरणेतून आम्ही केलेलं आहे त्यानंतर ते मुख्याधिगरी संजय साहेब गायकवाड साहेब नगरपालिकेचे कर्मचारी आणि आमचे सी आर पी असतील त्यांचे समूह घटक त्या सर्व स्टॉपने आज संपूर्ण मेहनत घेतली आहे आणि आज हा जो अवेअरनेस कॅम्प कॅम्प झालेला आहे हा कार्यक्रम दोन ऑक्टोबरपर्यंत सतत सुरू राहणार आहे शहरातले जे पात्र लाभार्थी आहेत त्यांचे या प्रभाग राहणार आहे यानंतर शहरामार्फत जे गट आहेत त्या वजनगटांना लावू दिले जाते व्यवसायासाठी तर पी एम स्वनिधी अंतर्गत ही क्षेत्रग्रोबी जी योजना आहे ते शहरातले जे पदविकृत स्ट्रीट वेंडर आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपले स्वतःच्या पायावर उपजीविका तयार करावी धन्यवाद